सर्व दर्शकांना माझा संविनय जय भीम, नमो बुद्धाय. चला आता आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले, भाग पहिला, जन्मापासून परिव्रजेपर्यंत. पूर्वज. 1. शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू हे होते. कदाचित हे नाव थोर बुद्धिवादी तत्ववेत्ता कपिलमुनी याच्या नावावरून पडलेले असावे. 2. कपिलवस्तूमध्ये जयसेन नावाचा एक शाक्य राहत होता. सिन्हू सिंहनु नावाचा त्याला एक मुलगा होता. सिंहनूचा विवाह कच्चनाशी झाला होता. त्याला शुद्धोदन, धौतोदन, शुक्लोदन, शाक्यांदन व अभितोदन असे 5 पुत्र होते. या 5 पुत्रांशिवाय सिंहनूला अमिता व प्रमिता या नावांच्या 2 कन्या होत्या. 3. त्याच्या कुटुंबाचे गोव आदित्य होते. 4. शुद्धोदनाचा विवाह महामायेशी झाला होता. तिच्या पित्याचे नाव अंजन व आईचे नाव सुलक्षणा असे होते. अंजन हा कोलिया वंशातील होता. तो देवदह नावाच्या गावी राहत होता. 5. शुद्धोदन हा मोठा योद्धा होता. जेव्हा शुद्धोदनाने शूरपणा दाखविला तेव्हाच त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली व त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापतीची निवड केली. ती महामायेची वडील बहीण होती. 6. शुद्धोदन फार श्रीमंत होता. त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती व त्याचे पुष्कळ नोकर चाकर होते. असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी 1000 नांगर चालत असत. 7. तो ऐशारामात राहत होता. त्याचे अनेक महाल होते. तर पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेऊ जन्म बद्दलची माहिती. जय भीम, नमो बुद्धाय.